फार वर्षातून आम्ही मनोजच्या जुन्या घरी आलो. आईची आठवण खूप छान.
आणि ते मारतो असं म्हणत राणेंनी ठाकरेंवर आक्षेपार्ह शब्दात निशाणा साधलाय.
माऊली रामकृष्ण हरी.
राणे आज कार्यकर्ता मेळाव्यामध्ये आले असता त्यांनी उद्धव ठाकरेंवर सडकून टीका.
थोडा बदल आहे पण तशीच वाचतो. आईची आठवण आहे. वा आई विठ्ठला केशवा माधवा पांडुरंगा पंढरीनाथा.
शरद पवार भाजपसोबत जाण्यास कधीच तयार नव्हते असं म्हणत जयंत पाटील यांनी प्रफुल्ल पटेल यांचा दावा खोडून काढलाय. तसंच शरद पवारांना एनडीए मध्ये नेण्यासाठी सगळ्यांचे प्रयत्न सुरू होते, मात्र विचारसरणी बदलायची नाही त्या भूमिकेवर शरद पवार ठाम होते असं जयंत पाटील म्हणाले.
माझी आई विठ्ठला केशवा माधवा पांडुरंगा पंढरीनाथा. फार सुंदर. बाबा, तू बाबांना काय बोलायचं?
बाबा बाबा.
दादा नाही, बाबा. हा, फार छान.
आम्ही पंकजा मुंडेंना ओबीसी मानत नाही असं विधान ओबीसी बहुजन पक्षाच्या टीपी मुंडे यांनी केलंय.
बाबा कधी वाढले?
तसंच पंकजांनी विकास केला
96ला.
2000, 2009,
नाही, विकास केला असं म्हणत त्यांनी पंकजांवर निशाणा साधला.
नाही, 91 91.
91ला. हा, म्हणजे डीएडच्या नंतर लगेच.
रामदास तडस यांच्या विरोधात काही सात रत्नांच्या रूपाने बालचोर काढतायत असा हल्लाबोल भाजपच्या पवार यांनी केला.
खूप छान. माऊली रामकृष्ण हरी. ही आठवण आहे आपल्या आईची. फार सुंदर. माऊली रामकृष्ण हरी.
तसंच कौटुंबिक कलहाचा उपयोग राजकीय गोल साधून घेण्यासाठी केला जातोय यांचा तडसांनी दावा आहे.
आम्ही अपुराचे पप्पा. हे विठ्ठला केशवा माधवा पांडुरंगा. मी मागच्या आठवड्यात येणार होतो आई बसायला, पण अपुराला सहज फोन केला, ती बोलली पप्पा मी पुढच्या आठवड्यात येणार आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर जाणार आहेत. दुपारी 12 ते कोल्हापुरात दाखल होतील.
मग म्हणलं चला आपण एकत्रच जाऊया.
कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा मुख्यमंत्री आढावा
ती पण आली, मग तिला घेऊनच आलो.
बसा.
घेणार आहेत.
असू असू द्या, काय हरकत नाही.
ते तर पोरीचं.
खूप छान
पोर येतात.
राज ठाकरे उद्या मनसेच्या कोकण बैठकीला येणार आहेत.
चालतं. रामकृष्ण हरी.
राज ठाकरे यांच्या भूमिकेनंतर
नाही.
नाही
बसा बाबा.
कार्यकर्त्यांमध्ये नाही आहे, त्यामुळे
नाही, आता मनोज पण, आता मनोज काय खायला घालेल ते खायचं.
जा आता वरती जा, वर जाऊन ये.
होणार आहे. तसं पवार सध्या कार्यकर्ता भूमिका साकारत उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे यांच्यासह ठाकरे गटाचे
ते माहिती.
वरती बंद आहे ना? क्या बात आहे. विठ्ठला केशवा माधवा.
जा वरती जा. कोण आहे वरती? तू आहे? जा. काय मामाच आहे? काय कोणाच आहे? जा पुढं.
ए विठ्ठला केशवा माधवा. आमची आठवण जुनी फार,
सावकाश.
सावकाश.
जवळजवळ 88 ते 90, 36 वर्षापूर्वी.
आवाजच आहे.
माऊली रामकृष्ण हरी.
या या या. बरं आहेत ना?
बरं बरं, माऊलीची कृपा. म्हणलं चला जुन्या घरी भेट देऊया, आईची आठवण फार सुंदर आहे.
हा,
वा वा वा, फार सुंदर.
पुढे
पूर्णिमाच्या घरात.
कसं जेवायला सर पाहुणे काय?
ही जुनी आठवण आपल्या आईची, जुन्या घराची, राई गावातलं आमच्या मनोजचं जुनं घर. आता दोन बंधू असतात तिथे, पण चांगलं आहे, समाधान आहे, खूप छान.
बसा.
नाही नाही, चालू आता घरी.
बसत नाही, बसत.
अरे वा वा विठ्ठला, कसाच बाळा माझ्या तू.
बरे आहेत ना?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
क्या बात आहे.
बसा.
आता मनोजच्याच घरी.
बसायला.
अरे वा, हे बघा माझी लाडकी पण आली अपूर्वा.
दिगडी माझी, दिगडी माझी, दिगडी कुठे आली तू? फिरायला आली? जा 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 जा
माझं बाळ आलं महापुरा. अपुरा माऊली रामकृष्ण हरी. माझं बाळ बघा सगळं भेटायला आलं.
ती तुमच्याकडेच बघून आली वरती.
जा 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 मध्ये आम्ही चाललो, तुम्ही या.
हा
आम्ही पण या.
दिगडी चला.
या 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 आता.
आता रिक्षात होता.
तू रिक्षात आली?
ए सावकाश उतर,
नाही नाही, तो.
सावकाश उतर.
आम्ही वडापाव.
विठ्ठला केशवा माधवा. अरे वा, छकुली बाळ पण आले. नाही नाही, आता पप्पांबरोबर जातो मी. ही आमची चिमणी आहे छकुली माझे बाळ. खूप छान गोड मुलगी मावली.
हाय, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. अशी आठवण केली जरा मस्त आहे की वरती जाऊन आलो खाली, आईची आठवण आली फार सुंदर. विठ्ठला केशवा माधवा. कधी 88ला आम्ही यायचो.
छोटेवाला.
खूप छान आहे.
बदल होता.
हे म्हणजे तलाव वगैरे पण सगळं. मनोज इथून यायचा बिचारा, राई एसटीने यायचा, त्याशिवाय एसटीशिवाय पर्याय नव्हता. आणि 8:42ची गाडी पकडायचा, 8:42ची गाडी न मनोज.
आम्ही इकडून जाऊ हं?
विठ्ठला केशवा माधवा. फार सुंदर मनोज, खूप खूप छान.